मत निवडणूक निवडणूक प्रतिष्ठेची आहे एक वेगळी चुरस या निवडणुकीत पाहायला मिळते सुरू आहेत काय तुम्ही सांगणार माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या प्रपंचा एक अंग आहे तो कारखाना सुस्थितीत राहावा म्हणून का, का सहकार कायद्याप्रमाणे प्रत्येक पाच वर्षानं सभासदा संचालक मंडळाची निवड केली जाते आणि त्या निवडीसाठीच हे मतदान आहे ते मतदान करण्यासाठी सगळे लोक मतदान केंद्रावरती जात आहेत त्याच पद्धतीनं आम्ही मतदान केंद्र मतदान करण्यासाठी केंद्र आलेलो हो। आहोत टीका पण केली जाते तुमच्यावरती की पंच्याऐंशी वर्षाच्या माणसाला चेअरमन करणार का मी चेअरमन मी त्यांनी स्वतःच डिक्लेअर केलं की अजितदावर चेअरमन होणार काय चेअरमन कुणाला करायचं हे सभासद संचालक मंडळ निवडतात त्या संचालक मंडळामधून चेअरमनची निवड केली जाते असं कायद्याची तरतूद आहे पण काही कार्यकर्त्यांनी आताच गाड्यावरती बॅनर लावले चेअरमनच वगैरे कसं बघता तुम्ही आतापर्यंत इतिहास निवडणुकीचा सगळ्या कारखान्याचं माहिती आहे तुम्हाला मग आधीच उमेदवार जाहीर घोषित करून काय सिद्ध करायचं होतं त्यांना विचारलं पाहिजे तुम्हाला काय वाटतं म्हणजे निवडणुकीत एक वेगळी पद्धत आली या कारखान्याच्या असंच दिसतय सगळ्यांना अन्ना पी डी सी बँकेचं प्रकरण ज्यावेळेस घडलं म्हणजे उघडे होती रात्री याच्यावर अजित दादा असं म्हणतायत की त्यांच्या देखील शरद पत संस्था असेल किंवा दूध संघ असतील ते देखील उघडे होते का आमच्याकडे दूध संघ वगैरे काही नाही एक छोटीशी पतसंस्था हे मान्य आम्हाला परंतु ते आज जिल्हा परिषदेच्या अंगणवाडीच्या सेविका त्यांच्या आशा वर्कर सगळ्या शाळा हायस्कूलचे शिक्षक लक्षात जिल्हा परिषदेचे शिक्षक बँकेचे शिक्षक ते कुठल्या शास्त्रावर बसते वापरतात त्याला घरोघरी पाठवतात मतदान मागायला सांगतात कोणा देतात कुठल्या शास्त्रात येतं काय करतात आम्ही नुसतं बसलो तर चालत नाही ती जी बँक आहे ती बँक रात्रीच्या साडेपाच नंतर उघडी ठेवता येत नाही ती बँक उघडी ठेवली तिथे ह्यांचे प्रतिनिधी होते आले होते आम्ही जायच्या अगोदर गेले आता ते सगळे जायगाव सापडले असतात निवडणुकीत दबाव तंत्र वापरलं जातं वाटतं का स्वभाव तंत्र आम्हाला काय वाटत नाही वाट ना हे त्यांचं नेहमीची स्टाईल आहे त्याला आम्ही काय करत नाही खर तर पैसे वाटपाचा आरोप तुमच्यावर देखील करताना पाहायला मिळत काय नक्की आणि काय असं हे जे आहे ना ते मतदार तुम्ही विचारा आम्ही शेतकरी माणसं आमच्याकडे कुठले उद्योगपती नाही तर उद्योग धंदा ना नाही शेती करणारी माणसं हो। आम्ही आहोत आमचा काही कुठला दोन नंबरचा धंदा नाही त्यामुळे आम्ही पैसे कुठले पाठणार आम्ही लोकांच्या पुढे जाणार मतं मारणार गेले पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष या कारखान्यात मी संचालक म्हणून व्हायस म्हणून चेअरमन चेर्मन म्हणून काम केलेलं आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणा देईल अशी मला खात्री आहे पण त्यांना चेअरमन होण्याची काम येते या त्यांचे मला कसं विचार नाही पण मग कारखान्यात कुठे कमी कमी पडलं आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी म्हणून की त्यांना सगळ्या कारखाना ताब्यात घ्यायचं आहे आमच्या कारखाना त्यांना मोडायचा आहे मागच्या वेळेला त्यांनी छत्र सोमेश्वर कारखान्याची तेरा गाव अकरा गाव ती गाव साठ वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत त्यांची इकडे माळेगावला यायची इच्छा नाही असं असताना यांनी तंत्र वापरून त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या व्याज्या ठेवते विषय ठेवला जनरल न ते, ते नाकारलं ना किंवा हे करू नका म्हणलं तरी त्याने खोट प्रोसिडिंग लिहिलं प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही लक्षात हे गावं जोडू नका तरी त्याने खोट प्रोसिडिंग लिहिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव सरकारकडे पाठवला काही लोक कोर्टात पाठवले त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी जनरल मीटिंगला बोलवले होते त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला सगळं त्यांचं फेटाळून लावलं आणि नंतर ज्या वेळेला पृथ्वी मंजुरीला आली त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते, ते सगळं ते माघारी घ्यावं लागलं रद्द करावं लागलं त्यांनी लिखी दिलं इथून पुढं आम्ही या काकरा गावात जोडण्याबद्दल आम्ही कोणाही ठराव ठरावकार मांडणार नाही काही करणार नाही अशा पद्धतीचं त्यावेळेचे चेअरमन वाय चेअरमन एम बी या तिघांनी जनरल मीटिंगला देखील दिलं हा हे जे सगळं गोष्टी आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठेही घडलं लावून इतकं मोडीत का काढायचं मोडीत का काढायचं मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन दोन तीन देतो त्यांच्या खासगी करायला जावं लागलं आणि त्यांची नेहमी की एक भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशाने किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही पाहिजे दाखवत नाही बोलत नाही तुम्ही सांगा एक दोन सा, छत्रपती काय अवस्था केली सांगायची काय अवस्था आपल्या आम्हाला सांगितलं सूज घेण्यासाठी पैसे द्या आम्ही त्यांना शेअर भांडवल दिले चालले का सूज घेणे काही नाही त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही चालू नाही ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केलेला आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करत तुम्ही सांगा शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला उद्ध्वस्त ऑटोमॅटिक होतात का नाही छत्रपती कारखाना मिळाला का नाही मिळाला त्यांचा जो घर खर्च कारखाना आहे नाही देऊ शकले आज बारा चौदा वर्ष झाले ते मंडळी टनाला तीनशे चारशे पाचशे रुपये भाव कमी घेतात पुढे गेला सहकार त्यांचा वयाचा उल्लेख केला जात होता तुमच्या कि पंच्याऐंशी वर्ष माणसाला तुम्ही चेअरमन करणार तुम्हाला करणार बघा हा विनोदाचा भाग आहे हा विनोद आहे की त्यांनी माझ्याकडे मासे पाठवले मी फॉर्म भरणार आपण एकत्र करू तुम्ही चेअरमन राहा पाच वर्षी चेअरमन राहा तुम्ही तुम संचालक मंडळातले बारा चौदा संचालक तुमच्या विचाराचे घ्या पाच चार संचालक आम्ही यादी देऊ देतो आमची त्यातनं तुम्ही निवडा पण तुम्ही चेअरमन राहा पण आम्हाला बरोबर घ्या आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर यायचं नाही कारण जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही त्यानंतर आमचे जे कारखाने मागं ते काय त्या अकरा गावात सोडवण्याचा प्रयत्न केला ते जर आम्ही तिथे गेलो त्यांनी जोडा म्हणून सांगितलं आम्हाला ऐकावं लागेल ते आमचा कारखाना मारून द्यायचा नाही विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप होतं असा आरोप होतोय आणि काय रेट काढलाय काय बघा रेट पैसेच माझ्याकडे रेट <laughs> किती वाटले काय चर्चेत झाली असं हे सगळा कोटीतला खेळ आहे ते मजायला आम्हाला यायचं नाही आकडे बघा ना त्यांनी आम्हाला जे काढले माहिती आहे दहा हजार रुपये प्रत्येक मदाराला द्यायचे आणि अकरा हजार लोकांना पैसे वाटायचे आता आम्हाला कोट कशाला माहित नाही शंभर टक्के खात्री कारण लोकात राहणारी माणसं आम्ही लोकांच्यासाठी चाळीस वर्षे कष्ट केलेले अत्यंत प्रामाणिकपणा केले लोकांचा विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाच्या जोरावर म्हणतो पैशापेक्षा प्रेम आणि विश्वास मोठा आहे आणि आम्ही संपादन केले म्हणून आम्हाला खात्री आम्ही निवडून विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू बी एस सी ए आय अँड एम एल बी एस सी डेटा सायन्स आणि एम एस सी डेटा सायन्स अत्याधुनिक सुविधा असलेले आय एस ओ एकवीस शून्य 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 एक मान्यताप्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर